मी Rahul Kulkarni पुन्हा एकदा आपल्या लाईव्ह बुलेटिनमध्ये आज काय घडलं जगभरामध्ये त्यासहित मी आलो आहे. जगभरातल्या बातम्यांचा नीट आकलन, अभ्यास करून तुमच्यासमोर मांडणार आहे. अर्थात सगळ्यांच्या नजरा ज्या आहेत ते मुंबईमध्ये महापौर कोण होणार, पण एक खूप इंटरेस्टिंग बातमी आहे आणि म्हणून राजकारण कसं असतं बघा. बातमीची सुरुवात करतो मी कोल्हापूरपासून. कोल्हापूरमध्ये सगळे राजकीय पक्ष वेगवेगळ्या आपल्या आपल्या चिन्हावरती लढले होते. तिथं काँग्रेस हा नंबर एकचा पक्ष बनला आहे. पण आता तिथे सतेज पाटील यांनी संकेत दिलेत की कदाचित काँग्रेस आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना एक होऊ शकते आणि मग ते एक झाले तर ती निवडणूक ही एक वेगळ्या अर्थाने एका नव्या पॅटर्नची निवडणूक असणार आहे. आजच्या या लाईव्हमध्ये तुमचे काही मुद्दे असतील तर ते जरूर पोस्ट करत राहा. काय होऊ शकतं तुम्हाला असं वाटतं मुंबईमध्ये? माझा प्रयत्न आहे की जेवढी काळ मी आपल्या स्टुडिओमधनं तुमच्याशी संवाद साधू शकतो त्या दिवसापर्यंत ते संवाद हे अनेक अर्थाने तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देणारा असावा. सुरुवात करूया, मुंबई महानगरपालिकेमध्ये महापौर कोण होणार? माझ्या मते एकनाथ शिंदे हे हार्ड बार्गेनर आहेत. नमस्कार. त्यांना बरोबर कळतं की सत्तेच्या ह्या पातळीवरती आपल्याला काय करायला पाहिजे. अर्थात ते सगळ्या मोठ्या सत्तेचा त्याग करणार नाहीत, तर प्रयत्न जरूर हे करतील की त्यांच्या पक्षाला कमीत कमी स्थायी समितीचं अध्यक्षपद, उपमहापौरपद असं मिळावं. कारण ज्या पद्धतीचं संख्याबळ आज मुंबईमध्ये आहे ते संख्याबळ असं दाखवतं की एकनाथ शिंदे यांच्याकडे जे एकोणतीस नगरसेवकाचं बळ आहे ते फार महत्त्वाचं आहे, क्रुशल आहे. आणि म्हणून त्यांनी जेव्हा नगरसेवक सगळे आपले हॉटेलमध्ये नेऊन ठेवले त्याच्यानंतर खूप सारे तर्कवितर्क झाले, काय होणार वगैरे. पण आता त्यांनी स्वतः खुलासा केला आहे त्याप्रमाणे मुंबईच्या महापौर पदाच्या पदावरून युतीमध्ये कोणताही वाद नाही असं स्वतः एकनाथ शिंदे सांगतायत. भाजप ठाकरेंना सोबत घेतील का? नाही, भाजप ठाकरेंना सोबत घेणार नाहीत. काही माध्यमामध्ये अशा पद्धतीच्या बातम्या ह्या पेराव्या लागतात, तो दबाव गटाचा भाग आहे आणि त्याचा खुलासा लगोलग केला. कारण आज सकाळी मी जेव्हा ते त्याचं विश्लेषण केलं तेव्हाच माझं पहिलं विश्लेषण होतं की ठाकरेंना भाजप बरोबर घेणार नाही, तो एक दबाव गटाचा भाग आहे. पण देवेंद्र फडणवीस यांचं वाक्य फार महत्त्वाचं आहे, कारण तो एकनाथ शिंदे यांच्यावरचा दबाव आहे. ते काय म्हणाले तर जे येतील त्यांच्याबरोबर, जे येणार नाहीत त्यांच्याशिवाय, आणि राजकारणामध्ये कुणीही कोणाचा शत्रू नसतो. हे महाराष्ट्र बघतोच आहे दोन हजार एकोणीसपासून की राजकारणामध्ये कुणीही कोणाचा शत्रू नसतो. आणि म्हणून ही दोन चार वाक्यांची सांगड घालून पंचावन्न त्यांचे जे काही नगरसेवक आहेत एकनाथ उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची मिळून जे एकोणसत्तर वगैरे, तर ते उपस्थित राहणार नाही जेव्हा बहुमतासाठी महापौरपदाचा उमेदवार येईल. आणि म्हणून तो गेम खुला आहे.
खुला जरी असला तरी ठाकरे उघड उघड भाजपबरोबर येणार नाही, तर भाजपच्या विरोधाचं त्यांचं राजकारण आहे. असो, पुढं जसं मुंबईच्या महापौर पदासाठी कोणताही युतीमध्ये वाद नाही, देवेंद्र फडणवीस दावोसवरून परतल्यानंतर याची सविस्तर आम्ही चर्चा करू असं आज एकनाथ शिंदेने स्पष्ट केलं आहे. पुढं उपमुख्यमंत्र्यांनी हेही स्पष्ट केलं की शिवसेना हा बार्गेनिंग करणारा नाही, आमची लढाई सत्ता किंवा खुर्चीसाठी नसून महाराष्ट्राच्या विकासासाठी आहे. मी म्हटलं की एकनाथ शिंदे हे हार्ड बार्गेनर आहेत. ते आज काही म्हणत असले तरी शहाण्णव जागा ज्या त्यांनी पदरात पाडून घेतल्या ते काही बार्गेनिंग करता झालेलं नाही. त्यांनी व्यवस्थित बार्गेनिंग केलं. त्यांना हेही माहिती होतं की अशा पद्धतीनं आपण जर बार्गेनिंग ह्या टप्प्यावर नाही केलं तर आपल्याला मुंबईत पुरेशा जागा मिळणार नाही, त्या मिळाल्या. पण त्यांना कल्याण डोंबिवली आणि ठाण्यामध्ये मर्यादित करून एकनाथ शिंदेंचं जे राजकीय अस्तित्व आहे ते तेवढ्याच एम एम आर रिजनमध्ये भाजपनं अत्यंत खुबीनं उभा केलं, ते पण विसरून चालणार नाही. महापौर पदासाठी अडीच अडीच वर्ष फॉर्म्युल्याच्या चर्चेवर शिंदेंची प्रतिक्रिया आहे. विरोधकांनी आधी आपले नगरसेवक सांभाळावेत. हे किती इंटरेस्टिंग आहे, कारण दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांची जन्मशताब्दी सुरू होते आहे तेवीस जानेवारीला आणि त्या वर्षामध्ये शिवसेनेचा मुंबईमध्ये महापौर असावा अशी मागणी आमच्या पक्षाच्या एखाद्या कार्यकर्त्याने केली तर त्याच्यात गैर काय, असं पण एकनाथ शिंदे म्हणाले. आज तुमच्या कमेंट्सला मी उत्तर देतो आहे. बऱ्याचशा कमेंट्स तुमच्या अजून आल्यात, आणखी न अपेक्षित आहे, त्या तुम्ही द्याल तर त्याला मी उत्तर देईन. संजय राऊत यांनी टीका केली, मुंबईत कोणाला महापौर बनवायचं हे दिल्लीत ठरलं आहे, कोणालाही सहजपणे महापौर बसवणं सोपं नाही, नंबर गेम्समुळे तसं म्हणतायत संजय राऊत. भारताच्या नवनिर्वाचित नगरसेवकांना भाजपच्या पुढील आठ दिवस मुंबईच्या बाहेर न जाण्याच्या सूचना देण्यात आल्या. इंटरेस्टिंग आहे, कारण मुंबईतले आकडेच असे आलेले आहेत की त्या ठिकाणी भाजपचे हे जे सगळे नगरसेवक आहेत ते बाहेर जाणं हे पक्षालाही परवडणारं नाही आहे. या पुढं ठाणे महापालिकेमध्ये भाजपचा शंभर टक्के स्ट्राईक रेट असल्यानं दोन वर्षासाठी भाजपला महापौरपद द्यावं अशी मागणी निरंजन डावखरे यांनी केलेली आहे. हे सगळं मुंबई आणि ठाण्याशी तुम्ही कनेक्ट करून बघा, यावरती वरिष्ठ निर्णय नेते वरिष्ठ नेते निर्णय घेतील असं खासदार नरेश म्हस्के यांनी भूमिका मांडली. हा जो इंटरनल महाराष्ट्र राजकारण बिहारपेक्षा खराब करून टाकला, काही अंशी मी तुमच्या मताशी सहमत आहे, पण हा असा आहे की हा संक्रमणाचा काळ आहे. बिहारबरोबर तुलना करत असताना तुम्हाला बाहुबलीचं राजकारण जर वाटत असेल तर तसं अजून तरी काही महाराष्ट्रात बाहुबलीचं राजकारण सुरू झालेलं नाही. पण त्याच्यात असतं बिहार भवनबद्दल मी बोलणार आहे. बिहार भवन ही इथल्या कॅन्सरग्रस्त बिहारमधून येणाऱ्या लोकांची ती गरज आहे आणि ते करणं गरजेचं होतं. त्याच्यात मला काही वावगं वाटत नाही. आपल्याला राजकीय भाग सोडून ह्या मुद्द्याकडे बघायला लागतं. हे जे तीनशे चौतीस कोटी रुपये खर्च करून बिहारचं सरकार तिथे बिहार भवन बांधते ते गोरगरिबासाठी आहे. त्याच्यामध्ये दोन अडीचशे खोल्या असणार आहे, तिथं येणाऱ्या रुग्णांना ती राहण्याची व्यवस्था आहे. कॅन्सरचं प्रमाण वाढतं आहे आणि मुंबईत त्या आरोग्य सुविधा आहेत. असं म्हणून सुद्धा मला असं वाटतं की बिहारमध्ये त्या आरोग्य सुविधा वाढवण्यासाठी तिथलं सरकार कसं कमी पडतंय त्याचं ते आणखीन एक द्योतक आहे. अर्थ असो, छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषद निवडणुकीसाठी ठाकरे यांचा यांची शिवसेना काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी एकत्र लढणार आहे. सात तालुक्यात जागा वाटपावरती एकमत झाले. माझ्या मते मुंबईमध्ये सुद्धा हे जर तीन पक्ष एकत्रित असते तर आज चिन्ह चित्र दोन्ही वेगळं राहिलं असतं. कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये काँग्रेस आणि शिंदे गट येण्याची शक्यता आहे, तसं सतेज पाटील यांनी सूचकपणे म्हटलंय. त्याचबरोबर आरक्षणाच्या सोडती होणार आहे, ते खूप इंटरेस्टिंग आहे, कारण आरक्षणाची सोडत जेव्हा जाहीर होईल तेव्हा आणखी या संघर्षाला वेग येईल की कोण महापौर होणार. भाजपचं तुम्ही गुटखा बंद करा, गुटखा अधिकृतपणे बंद आहे महाराष्ट्रामध्ये, पण तो चोरून माखून मिळतो, त्याच्यात काही दुमत नाही. असो, आरक्षणाची सोडत या माधुरी मिसाळ ज्या राज्यमंत्री आहेत नगरविकासच्या, त्या जेव्हा उपस्थित राहतील त्यांच्या उपस्थितीमध्ये आरक्षणाची सोडत ही बावीस जानेवारीला निघणार आहे. रोटेशन पद्धत खुल्या प्रवर्गापासून सुरू होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळं सर तुमचं वैयक्तिक मत काय आहे, महापौर कोणाचा व्हावा? पत्रकारांच्या वैयक्तिक मतापेक्षा नंबर गेम महत्त्वाचे आहेत. भारतीय जनता पार्टीचे सर्वाधिक महापौर आहेत, त्यामुळं ते महापौरपद त्यांच्याकडे जाईल. सत्तेमध्ये आपल्याला वाटा हवा आहे अशी बार्गेनिंग एकनाथ शिंदे करतायत, त्यामुळं त्यांच्या पदरात काय पडतं ते आपल्याला बघावं लागणार आहे. पण मुंबईमध्ये जे भारतीय जनता पार्टीचं स्वप्न होतं दीर्घकाळापासूनचं की आपला महापौर असावा, ते स्वप्न आता कुठेतरी साकार होताना दिसतं आहे. आरक्षणाची सोड सोडत मी म्हणालो तसं बावीस जानेवारीला निघते. रोटेशन पद्धत खुल्या प्रवर्गापासून सुरू होण्याची शक्यता आहे आणि नगरसेवक फोडाफोडी खूप ठिकाणी सुरू आहे. एकनाथ शिंदे यांनी नवनिर्वाचित नगरसेवकांचा गट स्थापण्यासाठी हालचाली सुरू केल्या आहेत. कल्याण डोंबिवलीत ठाकरेचे नऊ नगरसेवक शिंदेंच्या संपर्कात असल्याची माहिती आहे. साधारणपणे हे बातमीपत्र संध्याकाळी सात वाजता टेलिकास्ट करण्याचा माझा प्रयत्न आहे. हळूहळू ते होईल, कारण मी सहा जानेवारीलाच हा उपक्रम हाती घेतला, त्यानंतर सगळीकडे निवडणुका होत्या, त्यामुळं त्या उपक्रमामध्ये काही अंशी सातत्य राखता आलं नाही. पण त्याच्यानंतर बरेचसे सात ते साडेसात पावणे आठच्या दरम्यानचे हे तुम्ही वार्तमा वार्तापत्र बघतच आहात. संभाजीनगरमध्ये <laughs> आणखीन एक इंटरेस्टिंग घडामोड घडली आहे. एम आय एमच्या विजयाच्या पार्टीत खासदार इम्तियाज जलील यांच्यावरती पैसे उधळण्यात आले आणि त्याच्यावरती नागरिकांनी संताप व्यक्त केला, पण इम्तियाज जलीलने गौप्यस्फोट केला.